देशासाठी सर्वोच्च बलिदान देणाऱ्या व्हिक्टोरिया क्रॉस सन्मानित शहीद नाईक वीर यशवंतराव घाडगे यांच्या स्मृतीप्रित्यर्थ आज माणगांव शहरात व्हिक्टोरिया क्रॉस दिवस साजरा करण्यात आला. माणगांव येथील स्मारकस्थळी आयोजित या कार्यक्रमाला आजी, माजी सैनिक, प्रशासकीय अधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा कार्यक्रम ऑर्गनाईज करतो, मी त्यांचा धन्यवाद करतो.
सकाळपासूनच स्मारक परिसरात शिस्तबद्ध आणि गंभीर वातावरण दिसून येत होतं.
ह्या समारंभामध्ये त्यांची खूप मनापासून इच्छा असते, पण त्यांनी चुकून कोणाचं आणि काही ज्या गोष्टी आपण आता पाहतोय त्या मनामध्ये ठेवून आपण या ठिकाणी ठिकाणून जायला पाहिजे.
दुसऱ्या महायुद्धात पाचव्या मराठा लाईट इन्फंट्रीत कार्यरत असलेल्या वीर यशवंतराव घाडगे यांनी अद्वितीय शौर्य दाखवत भारतासाठी व्हिक्टोरिया क्रॉस मिळवला. त्यांच्या या पराक्रमामुळे भारताचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर उजळलं.
आणि दरवर्षी या ठिकाणी आपण सर्वांनी या त्यांची खूप मनापासून इच्छा असते, पण त्यांनी चुकून कोणाचं आणि काही ज्या गोष्टी आपण आता पाहतोय त्या मनामध्ये ठेवून आपण या ठिकाणी ठिकाणून जायला पाहिजे.
या घाडगे उत्सव समारंभाचं अध्यक्षस्थान माणगावचे तहसीलदार लोकडे यांनी भूषविलं होतं. कार्यक्रमाला सैनिक संघटना जिल्हाध्यक्ष लेफ्टनंट कर्नल किशोर मोरे, पोलीस निरीक्षक बोराडे, गट विकास अधिकारी शुभदा पाटील, कर्नल कॅप्टन रंधवा, बंगलोरहून व्हिक्टोरिया क्रॉस पदक घेऊन आलेले दीक्षित, तसेच मोठ्या संख्येने आजी, माजी सैनिक उपस्थित होते.
आणि दरवर्षी या ठिकाणी आपण सर्वांनी या त्यांची खूप मनापासून इच्छा असते, पण त्यांनी चुकून कोणाचं आणि काही ज्या गोष्टी आपण आता पाहतोय.
यांचं आज
समारंभादरम्यान वीर यशवंतराव घाडगे यांच्या जीवनप्रवासावर आणि त्यांच्या बलिदानावर वक्त्यांनी प्रकाश टाकला.
सोळा जे होतं म्हणजे स्मृती दिनांक आज होतं आणि त्याला आज साजरं केलं.
देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्या सैनिकांचं स्मरण पुढील पिढीसाठी प्रेरणादायी असल्याचं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं.
एस डी एम
मात्र या कार्यक्रमात दक्षिण रायगड जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि मंत्र्यांची अनुपस्थिती लक्षवेधी ठरली. दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा होणाऱ्या घाडगे उत्सवाकडे यंदा राजकीय प्रतिनिधींनी पाठ फिरवल्याने नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होत होती. याच पार्श्वभूमीवर माणगांव येथील एकोणीसशे बावन्न साली उभारण्यात आलेल्या सैनिक विश्रामगृहाची दयनीय अवस्था पुन्हा एकदा चर्चेत आली. सध्या हे विश्रामगृह अत्यंत जीर्ण अवस्थेत असून अनेक ठिकाणी पडझड झालेली आहे. गेल्या वीस वर्षांपासून नवनिर्माणाची आश्वासने दिली जात असली तरी प्रत्यक्षात कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नाही. देशाच्या संरक्षणासाठी जीवाची पर्वा न करणाऱ्या सैनिकांसाठी असलेलं हे विश्रामगृह आजही दुर्लक्षित अवस्थेत आहे, ही बाब अनेक उपस्थितांनी अधोरेखित केली. इथेच प्रश्न उपस्थित होतो, जर कोट्यवधी रुपयांची विकासकामं होऊ शकतात तर सैनिकांच्या विश्रामगृहासाठी निधी उपलब्ध का होत नाही? घाडगे उत्सवाच्या निमित्ताने माणगांवमध्ये देशभक्तीची भावना पुन्हा जागी झाली असली तरी या शौर्यस्मृती केवळ कार्यक्रमापुरत्या मर्यादित न ठेवता ठोस कृतीतून सन्मानित करण्याची अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत.
आज नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस ह्या तारखेला प्रत्येक वर्षासारखं आज नायक यशवंतराव घाडगे यांचं आज सोहळा जे होतं म्हणजे स्मृती दिनांक आज होतं आणि त्याला आज साजरं केलं. S D M माणगांव ह्या वतीने यांचा प्रोग्राम प्रत्येक वर्षी साजरा केलं जातं आणि हे फार महत्त्वाचं आहे, कारण की जेवढे वीर सैनिक आपल्या ह्या भारत देशामध्ये आहेत, ज्यांनी गॅलंट्री अवॉर्ड त्यांना मिळालेला आहे, त्यांना त्यांची आठवण काढणं फार गरजेचं आहे. हे समाजासाठी पण आणि ह्या देशासाठी पण फार महत्त्वाचं आहे. आज सैनिक जरी युद्ध क्षेत्रामध्ये असेल किंवा शांतीच्या क्षेत्रामध्ये जरी असेल किंवा रिटायर जरी होऊन आला असेल तरी तो सैनिकची भूमिका आहे ती निभावतो. तो रिटायर झाल्यानंतर पण तो समाजसेवा आणि बाकीच्या जे काही समाज कल्याणचे जे गोष्टी असतात ते नेहमी करत असतो आणि प्रत्येक सिच्युएशनला तो उभा असतो. आज जर आपण बघायला गेलो तर जे माजी सैनिक आहेत, जे रिटायर झालेले आहेत, कुठल्याही तालुक्यामध्ये, कुठल्याही जिल्ह्यामध्ये असू द्या, ह्या देशामध्ये कुठेही असू द्या, त्यांचं वेलफेअर बघणं हे सरकारी व्यवस्थेचं हे त्यांचं प्रायोरिटी होणं फार गरजेचं आहे. त्यांना प्रायोरिटाईज करायची गरज आहे, कारण की सैनिकांना जेवढं वेलफेअर मिळायचं असतं किंवा जे त्यांचे वेलफेअर्स आहेत ते वेलफेअर्स पूर्णपणाने मिळत नाही आहेत. आज एक उदाहरण तर मी तुम्हाला सांगतो, आज माणगाव ह्या परिसरात सैनिक विश्रामगृह जे एकोणीसशे बावन्नला कन्स्ट्रक्ट झालं होतं, त्याच्यानंतर ह्या सैनिक विश्रामगृहाचं निर्माण करणं फार आवश्यक आहे, कारण की हा बिलकुल फारही बिकट परिस्थितीमध्ये आहे. ह्याची जी कंडिशन आहे ती फार खराब आहे. सैनिक जे ऑफिस आहे, जे सरकारी ऑफिस आहेत, त्या माध्यमातून पत्रव्यवहार केले गेले होते की ह्याचं नवीन कन्स्ट्रक्शन होणं गरजेचं आहे. पण नवीन कन्स्ट्रक्शन आणि त्याची हे पण सूचना मिळाली आम्हाला की ह्याची निधी पण ग्रांट झालेली आहे, दिलेली आहे, पण अजून हा क्लिअर नाही आहे. मी जे चॅनलमध्ये येतात, सरकारी ऑफिसेस जे चॅनलमध्ये येतात, ते तालुक्यामध्ये असू द्या, जिल्ह्यामध्ये असू द्या, त्यांच्याशी माझं रिक्वेस्ट आहे की ह्या प्रोजेक्टसाठी त्यांनी पुढे येऊन ही कुठं प्रोजेक्ट थांबलेला आहे किंवा जे ग्रांट जे येणार आहे ते कुठे थांबलेली आहे त्याच्यावर फोकस करावं आणि ह्या सैनिकांचं जे वेलफेअर आहे त्याच्यासाठी दुर्लक्ष न करता त्याच्यासाठी जे ऑर्डर्स आहेत किंवा जे काय आदेश जे आहेत ते त्यांनी द्यावं, ही माझी रिक्वेस्ट आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.